बोला मित्रांनो, झाले की जेवण? लाईक करा मित्रांनो. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला, आपण आलेले पाणी द्यायला. मित्रांनो, झाले की जेवण? कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी, लाईक करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग बघा शाळूला आपलं पाणी चालू आहे. अशा प्रकारचं पाणी देणे चालू आहे. ते बघा तुषार लावलेलं आपण, अशा प्रकारचं तुषार लावलेलं आहे आपण. बोला सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. ते बघा आमचं गाव दिसतं तुम्हाला, ते पहा लाईट. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला मित्रांनो. वरती चार जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? बोला शेतकऱ्यासंग, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो.
काय चाललं? जेवण वगैरे झालं का? बघा ज्वारी कशी आहे, कमेंटमध्ये सांगा मला, कळवा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बघा तुषार लावलेलं आहे आपण अशा प्रकारचं. बोला. ती बघा धार आलेली आता, ते आप्पा आली धार. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा मित्रांनो, लाईव्ह घेऊन चालली आपली अशा प्रकारची. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द, ठीक शब्दाचा बोला. जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? बघा ज्वारी कशी आपली. बोला. आपण आलेलो आहे मळ्यामध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला. आता येईन पाणी इकडं, आता हे तोटीचं पाणी इथं येईन. आता इथं आलं की सारखं कोपरं, हे कोपरं भिजतं, ते कोपरं भिजत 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 मस्त भिजतं. भिजलं की ताण नाही राहत, म्हणजे गल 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 भिजतंय. गलगल भिजलं ताण नाही राहत, म्हणजे द्यायचं काम नाही जास्त दिवस पाणी, बरोबर ना? हम्म, जास्त दिवस पाणी द्यायचं काम नाही पडणार ना मग. अशा प्रकारचं भिजवलं आहे की नाही? हम्म, दुसरी गोष्ट काय नाही हेच. कधी होती का मोटर चालू आता?
मोटर चालू झाली ताण राहत ना. मोटर चालू झाली ना की असं मस्त प्रेशर बी येतोय. प्रेशर आला ना, प्रेशर आले की ताण नाही राहत ना, दुसरं काही गोष्ट नाही. त्या तिथं लाविले आपण वाटतं आहे ना, त्या तिथं तिथं लावले असल्यामुळं काय वाटत नाही. हम्म. आणि कसं आहे रे, त्या तिथं बी काय प्रेशर बी नाही एवढा राहत ना ह्या मोटरला, लय लांबून पाणी येतं ना याचं. दुसरी गोष्ट काय नाही, हीच गोष्ट आहे आणि काय एका पाईपवर पाणी मारते आणि काय. त्याच्यामुळं दुसरं काय नाही रे, हे पाणी कमी असल्यामुळं दुसरं हे असं नसतं काही. एक तर आता दहा कवाशी किती लाईन कवाशिक नाही. बोला दादा, लाईक केलं दोन नंबर, धन्यवाद धन्यवाद भाऊ. आणि योगेश दादा नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. जेवण झालं का भाऊ? जेवण झालं का? काय चाललं काय नाही सांगा. आम्ही आलेलो पाणी द्यायला. आणि काय आहे त्या तिथं आहे ना, त्या तिथं पाईप हे होतं आपलं, दुसरं काय नाही. त्या पाईप आपल्या वायसर खराब असल्यामुळे ना की हे होतं, दुसरं काय नाही रे. दोन तीन ठिकाणी बी वायसर खराब आहे आपली. झाली वाटतं मोटर चालू बरं का, बटन दाबलं वाटतं बरं का. हा लाईट येते ना भाऊ, आता लाईट आलेली आहे आणि मोटर चालू केली ती पाईप निघाला होता आमचा, त्याच्यामुळे मोटर बंद केली. हे काय भिजेल ना काही. झाली जेवण झाले का? ओके ओके भाऊ. बोला काय चाललं काय नाही. बोला, आपले दादा आलेले. बोला शेतकऱ्या संघ. लय दिवसावर आलेले आपले. खूप खूप स्वागत भाऊ लाईव्ह मध्ये शेतकरी. ओके ओके भाऊ. ही अशी शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे बघा कशी आहे शेतकऱ्याची बेकार अवस्था. पाणी देणं लागतंय शेतकऱ्याला. बोला, पाणीच कधी येतं हेच त्याचा मेळ लागणार ना. हे पाणी पाणी यायला पाहिजे रे. पाणी आलं ना म्हणजे कसं चांगलं हे होतं, दुसरं काही नाही. आणि त्या तिथं बी तिकडं वायसर खराब आहे काय. बोला, वरती तीन लाईक आलेले आहे आणि तीन वरती तिघ जण आहे. कमेंट करा, लाईक करा. जेवण झाले का सांगा भाऊ.
त्या तिथं पाणी आलं, त्या पाय त्या पाय ती कमी जास्ती कमी जास्ती व्हायला लागलं पाणी आता. झालं तर काय इलाज आता, कमी जास्ती कमी जास्ती होणारच आहे. बोला मित्रांनो, काय चाललं? ते बघा पाणी आलेलं आहे आता. बोला. ते काय लयच प्रेशर कमी ना. बोला, काय चाललं मग? जेवण वगैरे झालं का?